डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. नगर तालुक्यातील पिंपळगाव माळवी या ठिकाणी खासदार अमोल कोल्हे यांच्या हस्ते ऊर्जा विभागातील 4 मेगावॅट अँपिअर क्षमतेच्या सबस्टेशनचा शुभारंभ झालाय. तर शेंडी पिंपळगाव माळवी ते वांबोरी रस्ता मजबूतीकरण, पिंपळगाव माळवी ते विळदघाट रस्ता मजबूतीकरण, जलसंधारण विभागातील लहारे वस्ती कोपंप बंधारा बांधणं, पिंपळगाव माळवी ते पिंपळगाव माळवी फाटा डांबरीकरण करणं, सावतामाळी मंदिर येथील पुलाचं लोकार्पण यासह विविध विकास कामांचा शुभारंभ संसदरत्न खासदार अमोल कोल्हे आणि आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या उपस्थितीत झाला. महाराष्ट्रामध्ये एकूण 48 खासदार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे 9 खासदार आहेत. बाकी भाजपा, शिंदेगट, अजित पवार मित्रमंडळ यांचे 39 खासदार आहेत. अशा शब्दामध्ये अजित पवार यांना खासदार अमोल कोल्हे यांनी चिमटे काढलेत. अजून निवडणूक आयोगाचा निकाल यायचा बाकी आहे असं सांगत उपस्थितांमध्ये एकच हास्य कल्लोळ पिकला होता. या 39 खासदारांपैकी एकाही खासदारानं माझ्या शेतकरी बांधवांसाठी संसदेत तोंड उघडलं नाही. ही गोष्ट महाराष्ट्राची जनता कधीही विसरणार नाही, असंही अमोल कोल्हे यांनी म्हटलंय.
या 48 महाराष्ट्रातल्या खासदारांपैकी जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे एकूण किती खासदार आहेत? 9, बरोबर? बाकीचे म्हणजे महाराष्ट्रातले किती खासदार आहेत? भारतीय जनता पक्ष, शिंदे गट आणि अजितदादा पवार मित्रमंडळाचे एकूण मिळून खासदार 39. अहो, निवडणूक आयोगाचा निकाल लागायचा दादा, मग काय असं पक्षबिक्ष नाही म्हणतात. एकूण खासदार 39, बरोबर? 39 खासदार झाले. भारतीय जनता पक्ष, शिंदे गट, शिवसेना आणि अजितदादा पवारांचं जे काही मित्रमंडळ, एकूण खासदार 39. या 39 खासदारांपैकी एकाही खासदाराने माझ्या शेतकरी बांधवांसाठी संसदेमध्ये तोंड उघडलं नाही. ही गोष्ट महाराष्ट्राची जनता विसरणार नाही. जी गोष्ट कांद्याची तीच गोष्ट आधी टमाट्याची होती. टमाट्याला 2 दिवस न्यूज चॅनल Breaking News चालवली, याचे अमुक लाख झाले, याचे अमुक कोटी झाले. सरकारने काय केलं? घायव्यानी नेपाळहून टमाटा मागवला.
कापसाला भाव निर्माण झाले, सरकारने काय केलं, ऑस्ट्रेलियामधून कापूस मागवला. आज तुरीचा भाव काय, आज सोयाबीनचा भाव काय, आज कपाशीचा भाव काय. म्हणजे इकडे तुमच्या भावना भडकवताना निवडणुका समोर आल्यानंतर निवडणुकांमध्ये मतं मागायला सांगणार आम्ही पाकिस्तानला याव करू, आम्ही पाकिस्तानला त्याव करू, आणि माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचं कंबरडं मोडत असताना याच भाजपच्या सरकारला पाकिस्तानचा कांदा चालतो. पाकिस्तानच्या शेतकऱ्याचं भलं केलेलं चालतं, पण तुम्हाला चार पैसे मिळायला लागले तर हे सरकार घाईघाईनं निर्यात बंदी करतं आणि आमच्या स्वप्नांची राख रांगोळी केल्यावर, आमच्या ताटात माती कालवल्यानंतर राम मंदिर बांधतोय म्हणून साखर वाटायला येत आहे. हा कुठला न्याय?
गेल्या 25 वर्ष माजी आमदाराला या गावाने 90% मतदान देण्याचं काम आम्ही सगळ्यांनी केलं, पण त्याची जाणीव त्या एक अडाणी माणसाला या ठिकाणी राहिली नाही. त्याने या ठिकाणी फक्त लग्न, दावे, मौती, जागरण, बारशे आणि लोकांना गोड गोड बोलण्याचं काम त्या ठिकाणी केलं. या ठिकाणी अभिमानानं सांगावंसं वाटतं की आम्ही त्याच कळपात होतो. त्यावेळेस ग्रामपंचायत आमच्या ताब्यात, जिल्हा परिषद आमच्या ताब्यात, पंचायत समिती आमच्या ताब्यात, आमदारकी आमच्या ताब्यात, आणि मग प्रत्येक वेळेस आमच्या ग्रामपंचायतचे कामं, जिल्हा परिषदचे कामं आम्ही लोकांना सांगायचो, आपल्या साहेबांनी कामं दिले. 25 वर्ष अशा प्रकारे बोलवण्याचं काम केलं. आणि खऱ्या अर्थाने दादा ज्यावेळेस या भागामध्ये आमदार म्हणून निवडून आले आणि त्यानंतर 25 वर्षाचा वनवास खऱ्या अर्थाने या ठिकाणी संपला. दादागिरी, गुंडगिरी करून या ठिकाणी 25 वर्ष माणसांनी राजकारण केलं. आता कालच या ठिकाणी साखर वाटण्याचा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमात त्यांची क्लिप आहे आमच्याकडे. ते आमदारांनी सांगितलं हे सगळे कामं माझे फडणवीसच्या काळामध्ये सबस्टेशनमध्ये मीच मंजूर केलं. अरे बाबा, तू आमदार असताना 25 वर्ष तुला काही शक्य झालं नाही, साधा खडा सुद्धा आमच्या गावात टाकला नाही, आणि तू सांगतो का हे सगळं आम्ही केलं. मग आम्हाला असं सांगावंसं वाटतं का जर तू माजी असल्यानंतर एवढे कामं करतो तर उद्याच्या काळामध्ये तुला निवडणूक लढूच नको, कारण आमच्या गावात या परिसरात एवढे मोठे कामं जर माजी असताना होत असतील तर तू निवडणुकीचा लायकीचा नाही.
पण मला एक प्रश्न त्या ठिकाणी पडतो. खरं सरांनी देखील उल्लेख केला, आमच्या गोविंद मोकाटे साहेबांची कन्या भाग्यश्री मोकाटे, किती वर्ष वय होतं बरं तिचं? मला वाटतं 22 वर्ष वय. ज्यावेळेस ती जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला 22 वर्षाची मुलगी, सुशिक्षित मुलगी, डॉक्टरकीचा अभ्यास करणारी मुलगी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला उभी राहते. तुम्ही इथं बसलेल्या महिला मला सांगा, एखादी मुलगी निवडणुकीला उभं राहिल्यावर ती देखील 20-22 वर्षाची सुशिक्षित चांगल्या आध्यात्मिक घरातली मुलगी ही काय लोकांना दारू बिरू वाटेल?
कोणी सांगेल त्या पांगरमलचं हत्याकांड झालं, बिचारीचा काहीही संबंध नव्हता, मी सांगतो काही संबंध नव्हता, पण मात्र त्या 22 वर्षाच्या मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचं काम ह्या माजी आमदारांनी केलेलं आहे. आणि तुम्हाला रामाचं नाव घ्यायचा अधिकार आहे? रामाच्या नावाने साखर वाटायचा अधिकार आहे तुम्हाला? अरे एका मुलीचं तुम्ही तुमच्या राजकारणापायी आयुष्य उद्ध्वस्त करता, तिचं शिक्षण बिचारीचं राहिलं, आता आज मला वाटतं तिचं वय 27-28 असेल, तिला नंतर शेवटी कसं होईना पण तुम्ही जेलमध्ये घालायचं काम केलं. अरे राजकारण करा ना, आम्ही करतो ना, पण कुठल्या लेवलला पडायचं, किती खालच्या लेवलला जायचं याचा विचार करावा माणसाने. कदाचित मुलगा असता तर समजू शकलो असतो. अरे पोरी बाळींविषयी तुमचे असे विचार आहेत? एखाद्या मुलीचा तुम्ही एवढा संसार उद्ध्वस्त केला, शिक्षण नाही, लग्न नाही, आणि तुम्हाला रामाच्या नावाने साखर वाटायचा अधिकार आहे का? हा माझा प्रश्न आहे खरं. जास्त मी बोलणार नाही खरं, पण मात्र हा विचार करा की राजकारण करताना राजकारण आपल्याला कशा करता करायचे, जिरवाजिरवी करता करायचे, लोकांचे संसार उद्ध्वस्त करण्याकरता करायचे की असे सबस्टेशन बांधण्याकरता करायचे, असे बंधारे बांधण्याकरता करायचे.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
अमृताची गोडी येई गाईच्या दुधाला, क्रांतीची ही भेट देऊ दुग्ध क्षेत्राला.
हळद तुळस शतावरी हाय प्रोटीन युक्त, रोगराई पासून होईल गाय आपुली मुक्त.
रोग प्रतिकारक शक्तिवर्धक स्वदेशी आयुर्वेदिक खाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य,
गव्यम पशु आहारामध्ये 15 प्रकारच्या कडधान्यांचे व उच्च लॅब प्रमाणित आयुर्वेदिक औषधांच्या योग्य मिश्रणामुळे गायीचे आरोग्य अतिशय उत्तम राहते व दुधाची क्वालिटी तसेच दूध देण्याची क्षमता यामध्ये प्रचंड सुधारणा होते.
गव्यम पशुखाद्य.